नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याकडे पाहुणे आले की सगळंच गृहिणीला पडलेला प्रश्न असतो की ताटाला झटपट होणारा गोडाचा पदार्थ कोणता, ती आहे Shewayachi Kheer(शेवयाची खीर). त्यासाठी लागणारं साहित्य, मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध मी बदामाचे काप घेतलेले आहे, काजूचे काप घेतलेले आहे, तूप घेतले, केसर घेतलेला आहे, 1 वाटी शेवया घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे आणि इलायची घेतलेली आहे. आता मी दूध गरम करायला ठेवलेले आहे. दूध आपल्याला आता उकळून घ्यायचं आहे. दूध आपलं उकळत आहे. गॅस असा तुम्हाला जास्त पण नाही करायचा आणि कमी पण ठेवायचा नाही आहे. आता दूध उकळलेलं आहे, त्यात केसर घालायचं आहे. ते चांगलं हलवून घ्यायचं आहे. उकळत्या दुधात केसर घातलं तर खिरीला रंग चांगला येतो. गॅस आपल्याला कमी करायचा आहे. 10 मिनटं असंच आपल्याला दूध आटवायचं आहे. तोपर्यंत इकडं पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यात आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तूप गरम झालं की आपल्याला त्यात बदामाचे काप घालायचे आहेत. गॅस खूप मोठा ठेवायचा नाही, नाहीतर ते करपू शकतं. गॅस कमी करायचा आहे. दुधाकडे पण लक्ष ठेवायचं आहे. बदामाचे काप घातलेले आहे, काजूचे काप घातलेले आहे. आता ते चांगलं परतून घ्यायचे आहेत. त्याला हलकासा रंग येऊन द्यायचा आहे. आता हे 1 वाटी मी सेवया भाजलेल्या आहेत. कच्च्या असेल तर तुम्हाला अगोदरच भाजून घ्यावं लागते.
ह्या शेवया आपल्याला याच्यात भाजायच्या आहेत. त्या थोड्या 3 ते 4 मिनटं आपल्याला ह्या परतून घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, कारण ह्या शेवया भाजलेल्या आहेत. तोपर्यंत आपलं इकडं दूध आटत आहे. आता आपल्या शेवया भाजत आलेल्या आहेत. आपल्याला या शेवया दुधात घालायच्या आहेत आणि गॅस कमी करायचा आहे आणि चांगले हलवून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला साखर घालायची आहे. साखर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला पुन्हा खीर शिजण्यासाठी ठेवायची आहे. आता परत आपल्याला चांगले हलवून घ्यायचे आहे. खीर झाली आपल्याला कसं ओळखायची, त्या दुधावरती शेवया येऊ लागतात आणि खिरेला घट्टपणा यायला लागतो. आता आपली खीर तयार होत आलेली आहे.
खीर करताना आपल्याला गॅस हा बारीकच ठेवायचा आहे, कारण दूध असल्यामुळे ते उतू जाऊ शकतं. आता आपल्याला अर्धा चमचा इलायची पावडर टाकायची आहे. इलायची पावडर शेवटी याच्यासाठी टाकलेली आहे की त्याचा वास टिकून राहतो. पुन्हा थोड्या वेळ थोडी खीर उकळून द्यायची आहे. परत एकदा चांगले हलवून घ्यायचे आहे. आता बघा, आता शेवया अशा वरती पण यायला लागल्या आणि खिरीला असा दाटसरपणा यायला लागला. थोडा वेळ परत आटून द्यायची आहे. आता आपली Shewayachi Kheer तयार झालेली आहे. चला तर आपण आता सर्व करायला घेऊया. आता आपल्याला गॅस बंद करून करायचा आहे. कारण Shewayachi Kheer जास्त दाट ठेवायची नाही आहे, घट्ट ठेवायची नाही आहे, कारण थंड झाल्यानंतर ती घट्ट होते. आपली Shewayachi Kheer तयार झालेली आहे.
अशी Shewayachi Kheer(शेवयाची खीर) तुम्ही करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी.